मूल तालुक्यातील नदीच्या उसराळा घाटावर संधी साधून अवैधरित्या रेतीचा उपसा करीत गैरमार्गाने विकण्याचा प्रयत्न करीत असताना चार ट्रॅक्टर जप्त करण्यात आले ही कारवाई महसूल विभागाच्या भरारी पथकाकडून करण्यात आली या कारवाईमुळे अवैधरित्या रेती उपसा करणाऱ्या रे व्यावसायिकांचे धाबे धनाल आहे मूल तालुक्यातील मारोटा पेठगाव मार्गावरील उसराळा गावालगत असलेल्या उमा नदीच्या घाटावरून मोठ्या प्रमाणात रेतीचे उत्खनन होत असल्याची गोपनीय माहिती महसूल विभागाला मिळाली या माहितीच्या आधारे रेती उपसा करणाऱ्यांवर रे आळा घालण्यासाठी नायब तहसीलदार नंदकिशोर कुमरे यांच्या नेतृत्वात भरारी पथक तयार करण्यात आले पथकातील मंडळ अधिकारी संजय कानकाटे दीपक गोने तलाठी शंकर पिजदुरकर आणि महेश पेंदोर यांनी शनिवारी पहाटे चार वाजतापासून उसराळा रेतीघाटालगत पाडत ठेवली पार्थिव रस्ताना चार ट्रॅक्टर सदर घाटावर रेतीचा उपसा करण्यासाठी आले दरम्यान सकाळी आठ चाळीस वाजताच्या सुमारास भरारी पथकाने धाळ टाकून रेती भरलेले तीन आणि रेती भरण्याच्या उद्देशाने उभा असलेला एक असे चार ट्रॅक्टर ताब्यात घेतले